सूचना आहे, आपल्या कुस्तीनंतर आपल्या पायातील पट्टी याच ठिकाणी सोडून जायची.
हॅलो. मॅट क्रमांक 2 वरती कुस्ती झाल्यानंतर हिंगोली दिव्यांश चौधरी लाल कास्टूम, सोलापूर अविराज माने निळा कास्टूम.
नगरसेवक दीपकजी खैरे, प्रशांतजी गायकवाड, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे, पैलवान हॅलो पैलवान सुभाषजी लोंढे नगरसेवक, त्याचबरोबर आनंदरावजी शेळके शिवसेना जिल्हा उपप्रमुख, प्रशांतजी गायकवाड नगरसेवक, दीपकजी खैरे यांनी व्यासपीठावर यावं. भिंगार अर्बन बँकेचे संचालक अमोलजी धाडगे हे या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी 2025 मध्ये मनपूर्वक स्वागत. हॅलो, हे मॉनिटर द्या, मॉनिटर.
मात्याकडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेला गहिनीनाथ शिर्के बीड हा चितपटीने विजयी. अभिनंदन पैलवान. चला महेश गिटे मुंबई शहर लाल फीत विरुद्ध अमित साळवी कोल्हापूर निळफीत आत या.
हॅलो. मॅट क्रमांक 2 वरती 57 किलो हिंगोली दिव्यांश चौधरी लाल कास्टूम, सोलापूर अविराज माने निळा कास्टूम, पुणे जिल्हा मिलिंद आरनावळ लाल कास्टूम, लातूर आकाश गड्डे निळा कास्टूम, कोल्हापूर वैभव पाटील लाल कास्टूम, धुळे निखिल माळे निळा कास्टूम.
ए पाणी बंद कर रे आता, बस. अय पाणी बंद कर.
पैलवान तयारीला लागायचे.
मात्या काढा 2 चालू कुस्तीनंतर प्रेम पवार धाराशिव रेड कास्टूम विरुद्ध सुमित गायकवाड धुळे ब्ल्यू.
माती क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा. अमोल दिंडे बीड लाल पट्टी, अजय दळवी यवतमाळ निळी पट्टी तयार राहा.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर महेश फुलमाळी अहिल्यानगर, सुदर्शन हराळे वाशिम.
हॅलो, पत्रकार बांधवांना विनंती आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे जे पत्रकार आहेत सर्वांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने स्वागत.
महेश गीते हात वर कर. हा, अमित साळवी कोल्हापूर हात वर कर.
पत्रकार बांधवांना विनंती आहे, आपण कृपया फिरत राहावं. पत्रकार बांधवांना विनंती असेल, आपण फिरत राहायचं, जागा बदलत राहायचं. आदरणीय ज्ञानेश्वर मामा रासकर, आपल्या विशाल गणपती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त रासकर साहेबांना विनंती करतो आपण स्टेजवर यावं. आपल्या अहिल्यानगर शहराचे आमदार सन्माननीय संग्राम भैया अरुणकाका जगताप यांच्या वतीने आयोजित केलेली महाराष्ट्रातल्या कुस्ती प्रेमींसाठी आयोजित महाराष्ट्र केसरी 2025 उपस्थित झालेल्या सर्व कुस्ती शौकीनांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. प्रेक्षकांना विनंती, आपण स्टेडियमवरच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यावरती जाऊन कुस्ती जर बघितली तर तिकडून अजून चांगली कुस्ती दिसेल.
चालू कुस्तीमध्ये विजय म्हात्रे कल्याण रेड कास्टूम विजयी. Mahesh Phulmali red costume, Sudarshan Arale Akot Washim blue costume.
Mat क्रमांक माती क्रमांक 1 वर 86 किलोची दुसरी फेरी चालू होणार आहे, तरी सर्व मल्लांनी तयार राहा.
मॅट क्रमांक 2 वर चालू कुस्ती झाल्यानंतर हिंगोली दिव्यांग चौधरी लाल कास्टूम सोलापूर, अविराज माने निळा कास्टूम पुणे जिल्हा मिलिंद अर्नावळ लाल, लातूर आकाश गट्टे निळा कास्टूम तयार राहायचे.
माती आखाडा 2 संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला अमित साळवी कोल्हापूर हा तांत्रिक गुणाधिक्याने विजयी. अभिनंदन पैलवान. चला, प्रेम पवार धाराशिव लाल फीत विरुद्ध सुमेध गायकवाड धुळे निळे फीत आत या.
Mat क्रमांक 1 सर्व पैलवानांनी आपापले आयोजन
संपूर्ण
सर्व मॅट क्रमांक 1 वरील सर्व पैलवानांनी आपापले ओळखपत्र घेऊन येईल.
या कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वर यज्ञेश मसने ठाणे ग्रामीण लाल फीत विरुद्ध ओंकार शिर्के सातारा निळे फीत.
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून उपस्थित
आपण तयार राहायचा.
हलगी वादक विनंती आहे, आपण एकदा एक राऊंड मारून यावं आणि एक वातावरण जे ऊर्जादायी वातावरण करावं. या आमच्या सर्व हलगी वादकांसाठी आणि सर्व कुस्ती शौकीनांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र केसरी आपल्या अहिल्यानगरीमध्ये होती. महाराष्ट्रभरातून उपस्थित झालेल्या सर्व मल्लांचं सहर्ष स्वागत. आणि हलगीचा नाद आपल्या या मैदानावरती घुमतोय. हलगी म्हणजे पैलवानांची प्रेरणा, हलगी म्हणजे पैलवानांच्या अंगामध्ये एक शक्ती संचारण्यासाठीचं हे वाद्य आहे.
तुषार पाटील
आणि खरा पैलवान आताच अभिजित दादा खोसे माझ्यासोबत आहे, त्यांनी मला ही गोष्ट निदर्शनास आणून दिली की पैलवान संभाजी लोंढे साहेब हे पलीकडे त्या स्टेडियमवरती पायरीवरती जाऊन स्वतः कुस्ती पाहत आहेत.
अमोल अमोल शिंदे बीड लाल पट्टी,
याला म्हणतात कुस्ती प्रेमी.
अजय दळवी यवतमाळ निळी पट्टी. चला पहिला लवकर पट्ट्या सोडून जाऊया.
दादासाहेबजी दरेकर, भारतीय जनता पक्षाचे नेते, शिराढोणचे सरपंच यांचं या.
हॅलो.